हल्लीच्या फळांना चव आणि गंध येत नाही, असं का होतं? बरीचशी फळं हल्ली आपल्याला बिनचवीची पानचट लागतात. याची अनेक कारणं आहेत. त्यातलं महत्त्वाचं कारण आहे की निसर्गाच्या रचना तिथे नसतात. नंबर एक, जे पालापाचोळा पडला आहे तो कुजला आहे, तिथे जीवाणूंच्या मदतीने त्याला अन्न मिळते, हे काही होत नाही. नंबर दोन, बाजारात पैसे जास्त मिळत म्हणून लवकर काढली जातात. म्हणजे ते झाडाचा रस पूर्ण त्याला मिळत नाही. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वरी त्याला शब्द वापरला आहे संपृक्त. सगळ्या झाडाला पूर्ण रस मिळाल्याशिवाय त्या फळांना गंध आणि चव येत नाही. रानातल्या फळांना ते मिळत असतं, कारण तिथे कुजत असतं, वाढत असतं, पक्षी असतात, किडे कीटक असतात आणि सगळ्यांचं मिळून एक समृद्धी निर्माण झालेली असते. आपल्या बागेमध्ये तशी नसते. मग आपण ती जर तयार केली, मधमाशीने योग्य परागीभवन केलं, कीटकाने खूप छान काम केलं, गांडुळाने खूप छान काम केलं की या फळांना गंध स्वादासकट सगळं छान येणार. तर आपल्याला जर फळाला स्वाद आणि गंध हवा असेल तर निसर्गाच्या रचना तिथे तयार झाल्या पाहिजेत आणि ह्या रचनाच परिपूर्ण तयार करतात, हे आपल्याला जमलं पाहिजे.